आपलं बक्षीस या ठिकाणी जमा आहे, आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. वळवाप्पा पस्तीस लावून घ्या.
बत्तीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली.
पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये परत एकदा या ठिकाणी लढत चालवली. अतिशय सुंदर असं मैदान आहे. आदतचं व्यासपीठ आणि या बाळुमामा केसरी मोरगावकरांच्या मैदानातील पस्तीस पळतोय. दोघांच्या आता शेवटच्या क्षणाला लढत आणि ऑलराऊंडर आप्पाचं निर्वाद वर्चस्व. चंदरबाय अंजीरची गाडी.
बत्तीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. दादाभाई पनवेल महेश शिंदे यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पळाला समीर शिंदे बोरीकरांचा बिबट्या. बिबट्या आणि सर्जाची गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक पस्तीस चा निकाल. पस्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीकडे जय तुळजाने प्रसन्न गोकुळांना झेंडे वडकी पुणे.